बीड लोकसभेची निवडणूक जी आहे ती पार पडलेली आहे. मतदार जे आहे ते वोटिंग जे आहे पार पडलेले आहे. मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय निकाल लागणार आहे या संदर्भात आपल्यासाठी विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत इथले स्थानिकचे पत्रकार आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगाल एकंदरीत लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे, आपलं काय विश्लेषण आहे एकंदरीत?
नाही, Beed Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक काल 13 तारखेला पूर्ण झाली. निवडणूक शांततेमध्ये झालेली आहे आणि पण महाराष्ट्रात एकूण जी मताची टक्केवारीचा विषय सर्वत्र चर्चेत होता, जवळपास मला वाटतं महाराष्ट्रात जे काय 3 टप्प्यामध्ये निवडणूक झाली मागची, त्याच्यामध्ये किंवा या टप्प्यात सुद्धा जी आकडेवारी आहे ती आकडेवारी साधारणतः 60-62च्याच आसपास आहे. पण Beed Lok Sabha मतदारसंघाची आकडेवारी ही 71 पर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळं Beed Lok Sabha मतदारसंघात लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या निवडणुकीत नोंदवला आहे महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांच्या आणि इतर मतदारसंघाच्या तुलनेमध्ये. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता सुद्धा याच पद्धतीनं जशी टक्केवारी वाढलेली आहे तशी उत्सुकता सुद्धा आता खूप वाढलेली आहे.
काय निकाल लागणार अपेक्षित आहे तुम्हाला?
आता मतदान यंत्रामध्ये लोकांनी जे मत बंद केलेलं आहे ते काही आपण आता सांगू शकत नाहीत, पण जी काय एकूण राजकीय परिस्थिती, सामाजिक समीकरण या निवडणुकीमध्ये मांडली गेली, चर्चेत आली, ती मतामध्ये किती रूपांतरित झाली हे आता ज्या दिवशी 4 तारखेला मतपेटीतून ते बाहेर येईल त्या दिवशी कळेल. मात्र ही निवडणूक थेट निवडणूक झाली, म्हणजे या निवडणुकीमध्ये 41 उमेदवार जरी उभा असले तरी ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन उमेदवारांमध्ये थेट लढत झाली आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार किती मतं खेचतो, अपक्ष किती मतं खेचतात यावर थेट निवडणुकीतली मताधिक्य किंवा थेट निवडणुकीचा निकाल अवलंबून राहील असं एक चित्र या निवडणुकीमध्ये दिसत आहे.
नक्कीच बघू शकतोय वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार किती मतं खेचू शकतोय किंवा अपक्ष उमेदवार किती मतं घेतात असाच एकंदरीत त्यांनी ते अंदाज सांगितलेला आहे. काय सांगाल या ठिकाणं जातीपातीचं राजकारण पाहिलं, मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे असं देखील म्हटलं जात होतं. कसं एकंदरीत निवडणूक पार पडली, मतदान झाले, काय विश्लेषण आहे तुमचं एकंदरीत संपूर्ण या प्रचारावरती?
बीडच्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणे होती का तर होती, नक्की होती. त्यानुसार मतांचं विभाजन सुद्धा झालं आणि त्यानुसार मतदान देखील झालं. मात्र एक वेगळी गोष्ट या निमित्ताने आम्हाला बीडच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली की यामध्ये निवडणूक दोन्ही पातळीवर प्रतिष्ठेची करण्यात आली होती आणि प्रतिष्ठेची केल्याच्या नंतर तिला जिंकण्यासाठी हर मुमकिन कोशिश करण्यात आली आणि ती हर मुमकिन कोशिश जी आहे ती मात्र सर्व प्रकारची, आपण ज्याला सामदाम दंड भेद म्हणतो, अगदी त्याच्याही पलीकडे जाऊन अनेक अशा गोष्टी वापरण्यात आल्या. त्याच्यामुळे बीडची निवडणूक या सगळ्यावर, म्हणून आम्ही जेव्हा या निवडणुकीत पाहतो की जिंकण्यासाठी जी उर्मी ऊर्जा असते किंवा जिंकण्याची जी तडप असते ती तडपही आम्ही नेत्यांमध्ये बघितली आणि ती तडप कडीला घेऊन जात असताना नैतिक अनैतिक मार्ग अवलंबताना सुद्धा या जिल्ह्यांनी पहिल्यांदा बघितलेला आहे. या जिल्ह्यामध्ये जो टक्का वाढला त्यातला तो टक्का उत्स्फूर्तचा किती आणि तो बोगस किती याच्यावरती सुद्धा चिंतन होऊ शकतं. कारण की इथे एका उमेदवाराने असा तक्रार केली आहे की एक तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झालेलं आहे. म्हणजे हा वाढलेला टक्का या माध्यमातून जर आला असेल तर एक चुकीचा पायंडा या लोकशाहीच्या मार्गामध्ये आणि लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये जर पडणार असेल तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही बीडच्या या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे.
नक्कीच, पण निकाल कसा लागेल, एखादा निकाल काय अपेक्षित आहे? तुमचं विश्लेषण काय याच्यावरती?
नाही, निकाल कसा लागेल हा 4 जूनचा अधिकार आहे. त्या 4 जूनच्या अधिकारावर आम्ही बोलू शकत नाही आणि तो लोकांनी दिलेला मतांचा कौल असणार आहे. म्हणून निकाल काय लागेल असं एकदम एकतर्फी सांगावं असं काही चित्र नाहीये. तुल्यबळ लढत झालेली आहे, दोन्ही बाजूने सक्षम प्रचार, प्रचंड प्रलोभने, प्रचंड सगळ्या गोष्टी वापरण्यात आल्या. त्यामुळे निकाल कुणाचा लागल हा कयास थोडंसं करणं चुकीचं बी ठरलं आणि अपरिपक्वतेचंही ठरलं.
नक्कीच बघू शकतो निकाल काय लागेल ते 4 जूनला कळेलच असं एकंदरीत सांगितलेलं आहे. तर काय सांगाल, संपूर्ण प्रचार जे आहे तुम्ही बीड लोकसभेचा पाहिलेला आहे, मतदान झालेलं आहे आणि पत्रकार म्हणून तुमचं काय विश्लेषण आहे या निवडणुकीवरती?
लोकशाहीच्या दृष्टीनं एक बाब थोडी नमूद करण्यासारखी मला अशी वाटते की 42 अंशाचा पारा असताना देखील महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान झालं. ते आता उत्स्फूर्ततेनं झालं, प्रशासनानं जनजागृती केली म्हणून त्याला प्रतिसाद मिळून म्हणून झालं का काही वेगळे प्रकार झाले, परंतु अगदी परदेशातून मतदार मतदानासाठी आले, ती एक थोडी आनंददायी बाब आहे लोकशाहीच्या दृष्टीनं. एवढं चांगलं मतदान होणं इतर जिल्ह्यासाठी एक प्रेरणा आहे. दुसरी गोष्ट की प्रचाराची पातळी थोडी सगळ्याच बाजूनं हे केली गेली, सगळ्या सामदाम दंडभेद सगळे वापरले गेले. आता काल मतदानात जरी ऑन रेकॉर्ड काही गोष्टी आल्या नसल्या, एका भीतीपोटी जरी केल्या नसल्या तरी काही चुकीचे प्रकार घडलेले ते पत्रकार म्हणून नाकारता येणार नाहीत, घडलेले. पुढे प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून काही बोगस मतदानाचे प्रकार निश्चितपणे घडलेले आहेत, ती चांगली बाब नाही. आता जास्त मतदान झालंय, आता थोडं 4 जूनची थोडी एक वाट पाहावं लागेल.
आरोप प्रत्यारोप झाले, विकासाचं राजकारण केलं गेलं पाहिजे होते, विकासाचे मुद्दे आणले पाहिजे होते, हे दिसले काय निवडणुकीमध्ये तुम्हाला किंवा कशी निवडणूक झाली एकंदरीत?
नाही, विकासाचे मुद्दे तर त्याला थोडी <clears throat> सामाजिक समीकरणाची ढाल लावून थोडं सरकारचं अपयश म्हणू आपण किंवा सत्ता पक्षाचं अपयश म्हणू, ते थोडं झाकण्याचा प्रयत्न झाला असं निश्चितपणे म्हणावं लागेल. म्हणजे जे ठोसपणे म्हणायला पाहिजे होतं की हे 10 वर्ष केंद्रात हे सरकार होतं आणि आम्ही राज्यात हे सरकार असताना आम्ही ह्या ह्या गोष्टी आणल्यात, असं जे ठोसपणे म्हणायला पाहिजे होतं ते थोडं म्हणलं गेलं नाही, ही पण थोडी एक दुर्दैवी बाब म्हणावं लागेल. काही विकासाचे राज्यातले त्यांना गोष्टी सांगितल्या पण त्या ठोस नव्हत्या. 25-15चे कामं काय असतात आपल्याला माहिती, ते कोणासाठी असतात, त्याच्यातून किती विकास होतो.
नक्कीच, पण मतदारांचा कौल कोणाकडे होता? पत्रकार म्हणून तुम्ही काय बघितलं या निवडणुकीमध्ये?
हे बघा, मतदारांचा कौल जर पाहिला तर स्पष्टपणे सांगायचं म्हणलं तर मला असं वाटतं, चुकेल कदाचित, परळी भाजपला अनुकूल राहील, कारण तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत, स्वतः उमेदवार तिथले आहेत.
केजचे उमेदवार म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार केज मतदारसंघातले आहेत, परंतु तिथं भाजपचा पण उमेदवार असल्यामुळे तिथं काटेची टक्कर झालेली, तर केज बरोबरीत राहील. निश्चितपणे माजलगाव, गेवराई आणि बीड मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेसला अनुकूल राहतील. आष्टी मतदारसंघ भाजपला अनुकूल राहील आणि निकाल जो असेल तो परळीत किती मताधिक्य भाजपला मिळतं ह्याच्यावर निकाल अवलंबून असेल. परंतु 3 मतदारसंघ राष्ट्रवादीला अनुकूल, 2 मतदारसंघ भाजपला अनुकूल आणि केज मतदारसंघ हा काटेची टक्कर होईल, म्हणजे दोन्ही पक्षांना समान मते असतील असं एक माझं थोडं व्यक्तिगत रिडिंग आहे. कदाचित 4 तारखेला माझंही चुकेल, माहीत नाही.
नक्कीच बघू शकतोय, 4 तारखेला निकाल जे येणार आहे तो निकाल जे आहे ते मान्य असेल एकंदरीत त्यांनी सांगितलेला आहे. त्याच पद्धतीनं केजमध्ये काय घडलंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काय सांगाल एकंदरीत सर, बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे गाडले गेले, समोर आले, निवडणूक झाली, मतदान प्रक्रिया पार पडली, पत्रकार म्हणून तुमचं काय विश्लेषण असणार आहे संपूर्ण निवडणुकीवर?
बीड जिल्ह्याची निवडणूक यावेळेस नक्कीच एक वेगळ्या टप्प्यावरती गेली, जिथे म्हणजे ही अन्य मतदारांनीच ती हातामध्ये गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे मतदारांनी जो उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि प्रशासनाने देखील जे आवाहन केलं यामुळे बीड जिल्ह्यामध्ये मतांचा टक्केवारी जी आहे ती इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये वाढली आणि वाढलेली जी टक्केवारी आहे मतांची ती निश्चितच दोन्ही उमेदवारांची धडकन वाढवणार आहे एवढं नक्की.
निकाल काय असणार आहे? अपेक्षित निकाल कसा का अनपेक्षित निकाल लागेल?
निकाल हा जनतेच्या अपेक्षेप्रमाणे लागेल एवढं नक्की.
नक्कीच बघू शकतो निकाल लागणारा जो आहे तो जनतेच्या मनाप्रमाणे लागणार आहे. सर काय सांगाल एकंदरीत, तुम्ही देखील या ठिकाणी रिपोर्टिंग केलेलं आहे, गावागावामध्ये तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, मतदारांपर्यंत गेलेल्या आहेत, कशी निवडणूक झाली आणि पत्रकार म्हणून तुमचं काय विश्लेषण असणार आहे?
नाही, आता आमच्यासोबत असणाऱ्या ज्येष्ठांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही माझं मत नाही आहे. मात्र बीड जिल्हा हा हॉटस्पॉट राहिलेला आहे निवडणुकीच्या बाबतीमध्ये, आंदोलनाच्या बाबतीमध्ये, आणि टक्कासुद्धा त्याच बाबतीमध्ये वाढलेला आहे. मतांचा टक्का वाढला तर प्रस्थापित लोकांना भीती असते असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे सगळी परिस्थिती प्रस्थापितांच्या गोटामध्ये समजा एक भीतीचं वातावरण निर्माण करणारी आहे. मात्र आता OBC विरुद्ध मराठा असा वाद या ठिकाणी होता, वंचित त्या ठिकाणी होतं. वंचित नेमकं किती मतदान खाणार, कशी विभाजन होणार का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. OBC महाविकास आघाडीकडे आला आहे का, म्हणजे जसं पोलरायझेशन करण्यात आलं होतं OBC विरुद्ध मराठा, OBC मतदान हे पूर्ण भाजपाच्या उमेदवाराला मिळेल अशी त्यांना शंका होती. जर OBC इकडे वळायला नसेल महाविकास आघाडीकडे तर महाविकास आघाडीचं थोडंसं अडचणीचे काम होऊ शकतं. त्याच तुलनेमध्ये OBCंच्या मतांचा टक्का मागच्या 5 वर्षामध्ये त्यांचा टक्का वाढलेला नाही अशी माहिती आहे, आणि इकडे मराठा समाजाचा वाढलेला आहे. म्हणजे त्या दोन्ही गोष्टी दोन्ही इक्वल कराव्या लागतील आणि तसं जर केलं तर महाविकास आघाडीला बऱ्यापैकी चांगली मतं मिळाली असं म्हणता येणार नाही. मात्र विजय कोणाचा होईल हे सांगता येणार नाही, 4 तारखेलाच कळेल.
नक्कीच बघू शकतो. काय सांगाल एकंदरीत या निवडणुकीमध्ये मतदान प्रक्रिया तर पार पडली, पण निकाल कसा लागणार आहे 4 जूनला? एक पत्रकार म्हणून तुमचं काय विश्लेषण असणार आहे, अंदाज?
Beed Lok Sabha निवडणुकीमध्ये मी जवळपास 6 ते 7 निवडणुका जवळून बघितल्या, त्या प्रक्रियेचा भाग होतो. पण या निवडणुकीत एक वेगळं वैशिष्ट्य होतं की पूर्वी निवडणुकीमध्ये काय असायचं, नेता सांगायचा, कार्यकर्ता ऐकायचा आणि जनता मतदान करायची. अशी एक श्रृंखला पूर्व परंपरागत होती. म्हणजे या मतदारसंघातला हा प्रमुख आहे, त्या मतदारसंघातला तो प्रमुख आहे, त्याच्या भोवती साधारणतः मतदान फिरायचं. पण ही पहिली निवडणूक अशी आहे की या निवडणुकीमध्ये हे सगळं उलथलं आणि लोक सांगतात, कार्यकर्ता ऐकतो आणि नेत्याला गप बसण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही, असं या निवडणुकीतलं एक वैशिष्ट्य मला जे जाणवलं. दुसरं, तुम्ही जे मताची टक्केवारी वाढली आणि निकाल काय लागेल, तर मताच्या टक्केवारीमध्ये दोन गोष्टी आहेत. एक, आपण 2014च्या निवडणुकीमध्ये जर गेलो तर 14च्या निवडणुकीमध्ये 71% मतदान झालेलं आहे. म्हणजे त्यावेळेस सुद्धा इतर मतदारसंघामध्ये इतर ठिकाणी साधारणपणे 66%, 64%, 62% अशी मताची आकडेवारी होती. पण बीडमध्ये त्यावेळेस गोपीनाथ मुंडे विरुद्ध सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना झाला होता आणि त्यावेळेस सुद्धा मतांचं पोलरायझेशन करता येईल करण्याच्या बऱ्याच प्रक्रिया त्यावेळेस सुद्धा घडल्या होत्या आणि त्यावेळेस सुद्धा मतांचा टक्का इतर जिल्ह्याच्या तुलनेने, इतर मतदारसंघाच्या तुलनेने वाढला होता. आणि मला असं वाटतं की 19मध्ये तो 66-68च्या आसपास राहिला आणि परत यावेळेस मताचा टक्का 71+ झालेला आहे. आणि त्यामुळं मताचा टक्का वाढला तर हे मताचा टक्केवारी जी वाढली आहे, ज्या पद्धतीनं जातीय समीकरणाची मांडणी झाली किंवा प्रचारामध्ये ज्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये एक दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ही निवडणूक सुरुवातीच्या अनेक निवडणुकांमध्ये हे मुंडे विरुद्ध पवार अशा प्रकारचा सामना असायचा. या निवडणुकीमध्ये पवारांचं नाव थोडं कमी झालं आणि इथं जरांगेंचं नाव आलं, म्हणजे मुंडे विरुद्ध जरांगे असाही सामना बऱ्याच ठिकाणी दिसला आणि त्याची धग, या आंदोलनाची धग बऱ्याच गावांमध्ये बऱ्याच ठिकाणी ती जाणवली. आता ती मतामध्ये किती कन्वर्ट झाल्या हे 4 तारखेला कळणार आहे. पण जे काही आत्ता गावागावातनं ज्या ठिकाणी जरी लोकांच्या चर्चेमध्ये जातीवाद, चर्चेमध्ये लोकांच्या जरी ही आकडेमोड असली तरी जे काही ज्या ठिकाणी मराठा बहुल गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मत झालेलं आहे. आणि ज्या ठिकाणी OBC बहुल गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मत झालेलं आहे असं लोक सांगतायत. त्यामुळं जरी हे चर्चेमध्ये असलं, हा जातीवाद, हे जातीय समीकरण जरी चर्चेत असले तर सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस याकडं फारसं याच्यामध्ये उतरत नाही. तो येतो, मतदान करतो आणि निघून जातो. ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीमधनं आता परळीमधनं म्हणजे सगळ्यात जास्त आपल्याकडं मताची टक्केवारी वाढले तो सगळ्यात जास्त आष्टी हा मतदारसंघ नंबर 1ला आहे, नंबर 2ला माजलगाव आहे, नंबर 3ला परळी आहे. म्हणजे ही जी आकडेवारी, जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की परळी विधानसभा मतदारसंघ आणि आष्टी विधानसभा मतदारसंघ हे जर भाजप पुरस्कृत म्हणण्यापेक्षा की भाजपला मानणारे मतदारसंघ आहे परंपरागत. मागच्या 19 निवडणुकीमध्ये सुद्धा आष्टी मतदारसंघांना 70,000ची लीड होती, म्हणजे मताधिक्य होतं भाजपच्या उमेदवाराला. त्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये जर मताधिक्य जास्त झालं, परळी आणि आष्टीमध्ये जर भाजपला मताधिक्य चांगलं मिळालं तर मग बाकीच्या उर्वरित मतदारसंघामधून ते मताधिक्य कापणं किती शक्य होईल महाविकास आघाडीला, आणि त्याच्यावरच साधारणतःपणे मताची आकडेवारी आणि निवडून येण्याचं गणित राहणार आहे. त्यामुळे दुसरा फॅक्टर महत्त्वाचा आहे तो वंचित बहुजन आघाडी आणि अपक्ष उमेदवार. जे अपक्ष उमेदवार आपण जर पाहिले तर 20 अपक्ष उमेदवार कोण आहेत, बाकीचे 10 अपक्ष उमेदवार कोण आहेत, तर हे जर सगळे पाहिले तर हे निवडणूक स्ट्रॅटेजी असते. प्रत्येक उमेदवार एक निवडणुकीची स्ट्रॅटेजी तयार करतो आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला जे मिळणारे मतं मिळणार नाहीत ते मतं आपल्या विरोधी उमेदवाराला जाऊ नयेत, अशा दोन्ही प्रमुख उमेदवाराकडनं ती स्ट्रॅटेजी वापरली जाते.
अंदाज काय काढायचा याच्यावर सगळा?
त्याच्यामुळं वंचितला मिळणारी मतं आता मागच्या 1900 निवडणुकीत तुम्ही जर गणित बघितलं तर वंचितनं 92,000 मतं घेतली आणि बाकीच्या अपक्ष उमेदवारांनी जवळपास 30-35 हजार मतं घेतली आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा 1.5 लाखाच्या मताने निवडून आला. म्हणजे जो अपक्ष आणि इतर उमेदवारांचं जे मताधिक्य आहे ते साधारणपणे मार्जिन हे निवडून येणाऱ्या उमेदवाराला मिळतं, असा साधारणतः 9 पासून ते 19 पर्यंतचा 4 निवडणुकीचा साधारणतः इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता वाढलेल्या मतामध्ये नेमकं कुणाचे किती मतदान झालेलं आहे हे आत्ता तर काही सांगता येणार नाही. पण एक गोष्ट आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धग हे ग्रामीण भागा म्हणजे सर्वसामान्य माणसापर्यंत असल्यामुळं मताचा टक्का त्याही बाजूने वाढलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने मराठा विरुद्ध ओबीसी असा जो एक दोन वर्गामध्ये ही जी निवडणूक गेली त्याच्यामुळे ओबीसीचा मताचा टक्का सुद्धा वाढलेला असावा. की ही लढत रंगतदार झालेली आहे. आता मताधिक्य जे मिळणार आहे निवडून येणाऱ्या उमेदवाराला ते किती मिळणार आहे हे 4 तारखेला आपल्याला स्पष्ट होणार आहे.
नक्कीच हे संपूर्ण जाणकार पत्रकार मंडळी होते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि झालेल्या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये 4 तारखेला काय निकाल लागणार हे जरी स्पष्ट सांगितलं नसलं मात्र परळी असेल, आष्टी असेल या दोन मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या निकालामध्ये काय निकाल लागतोय हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.